फेकून देते आता, काय करणार.
पोळी पुरी ह्याचा तिघांचा मिक्सचर झालेला आहे.
म्हणजे नक्की काय?
सांगितलं ना, puranpoli नाही, पुरी.
<laughs> puranpoli आणि पोळी, पुरी.
आता मैदाच आहे हा.
नीट आहे ना? थांब, पक्का घेतलाय?
घेतलंय.
हा, नाहीतर ते पण खराब करून टाकशील.
जा, मला नाही बनवायचं, तूच बनव.
अरे चल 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 चल, नीट कर, चल चल.
मी नाही.
हं, चल चल.
तू मम्मीला पण फोन करून सांगितलं ना?
हो. का तू खराब केलं असं?
काय गरज? ते मी पहिल्यांदा बनवत होती ना.
आता काय झालं? पण किती सारं तू कॉर्नफ्लॉवर खराब करून टाकलं.
मी एक्साइटमेंटमध्ये घेतलं होतं ते.
एक्साइटमेंटमध्ये ते संपून गेलं ना. पण मग आता
तूच बनव जा, मी नाही बनवणार.
नाही, चल चल, आता बरोबर घेतलं तू. चल बाबडे बाबडे, चल बाबडे, चल चल, उठ उठ.
मी नाही बनवणार. मग जसं बनवेन तसं खायला लागेल तुला.
हा चालेल.
कसं पण करपलेलं बिरपलेलं सगळं कसं पण असेल तर.
कसं कसं पण चल.
हा
हो.
ठीक आहे, बघ सगळ्यांसमोर बोलतोय.
येस, करायचं चालू. थांब.
जसं बनवेन तसं खायला.
घे.
अरे रागा रागातच बनवेन म्हणजे फुगेल.
हं? हं, चालेल.
इकडनं राहू का मी?
हां रा.
ते कुक लोक बनवतात तसं मी सांगू का? थोडं थोडं पाणी घालत राहायचं जिथपर्यंत. ह्याच्यामध्ये फक्त मी चार puranpoli कर, दोन तुला दोन मला. मी काय बोलते, ह्याच्यात थोडं बटर टाकून बघायचं का? ह्याच्यात थोडं बटर म्हणजे तूप टाक ना मध्ये फ्रीजमधलं ते.
हां. नको ना, राहून दे, ऑलरेडी तेल टाकलंय ना तू.
अरे नाही, थोडं बटर पाहिजे, बटरमध्ये पाहिजे ते, ते चिटकू नाही पाहिजे.
ठीक आहे.
दे ना त्यातला दे, खोलून दे. माझे दोन्ही पण हात हे आहेत.
थोडं टाक.
ज्या कुक असतील त्या मला शिव्या घालतील
का?
ना बाबड्या, कारण की मी असं काय ना काय बनवायला लागलंय. पण मी ते व्हिडिओमध्ये बघितलेलं कसं तुपामध्ये असते हे अख्खं.
हम्म.
बाबा काय झालं ते बरोबर तर लागलेलं, बरोबर लागलं. तू नीट लाव बाबा. निकल भी नहीं रहा होतो. हे बघ लागलं ना आता प्रॉपर. भाग जाऊ इधर से. तूप लागेल ना आपल्याला आता.
हो.
आणि गुळ, गुळ कुठे आहे? गुळ
पावडर आहे ना आपल्याकडे,
कुठे आहे पावडर?
त्या डब्यात खाली.
गुळाची पावडर टाकली तर टेस्ट लागेल का?
सेमच आहे. नाही, ह्याच्यात थोडे टाकतात.
ह्याच्यात नाही, डाळी
मग ते आताच कशाला काढते मग?
मी काढून ठेवते मग नंतर प्रॉब्लेम नको यायला. बस एवढी
बस, जास्त गोड नको.
बघ, नाही तर गोड नाही होणार. थोडे हे तर शिजलंय का बघ?
बस झालं.
नाही शिजले अजून.
हातात बघ तोडून.
अशी नाही, अशी नरम झाली पाहिजे एकदम. हे काय कडक आहे अजून. चलो और चार पाच बार सिटी लेनी पडेगी. हे मी कुकरमधनं काढलं आणि ह्याला थोडंसं असं हे मॅश करते, because जतीनला थोडं हेच हवं आहे ना बाबड्या, थोडं एकदम नरम नरम नको आहे त्याला, थोडं डाळ डाळ हवी आहे त्याला मध्ये.
हो,
सो मी हे एवढं थोडं करून ठेवलं. आता ह्याच्यामध्ये मी हे गुळ गुळ घालते, एवढं खूप होईल मला वाटतं.
टाक पूर्ण जॅगरी.
आणि हे थोडंसं ह्याला काय बोलतात, नाही काहीतरी बोलतात ह्याला, मला माहिती नाही, ते टाकलंय मी थोडं.
सुंठ. हम्म.
सुंठ मिळत नाही आपल्याकडे, म्हणून ह्याला मी थोडंसं तूप घालते आणि मिक्स करते.
ओके. येस.
टाकली नाही, गूळ टाकला आपण.
ठीक आहे ना?
हम्म, मस्त लागतंय.
टेस्टी.
हा, कारण की हे जास्त हे नाही माहित ना गूळ आपलं. सो रेडी करूया आता.
ओके, फास्ट कर. हम्म. निघणार नाही ना बाहेर?
बोलतो कशाला, निघणार नाही ना, हे नाही बघ. बोलला म्हणजे संपलं त्याचं. सगळ्यांना जमत नाही बाबा puranpoli करायला. ओ वाट लग गई पहिले ही puranpoli में. तू बोलला कशाला?
<laughs> जास्त पीठ घे, टाक तिला तेवढी जाडी तशावर टाकून दे. <laughs> अरे टाक टाक ना, आपण नवीन काहीतरी बनवू. लोक पुरणपोळ्या करतात, आपण पुरणपोळ्या काय सांगतात त्याला,
नाही, ह्याच्यामध्ये पीठ लावू का थोडं?
पुरणपोला करू आपण.
काय आयडिया लावू शकतो बाबडे आपण? तिकडनं फुटेल आता. सगळीकडनं फुटायला लागले,
टाक ना सहज, तो फाटणारच. ते पीठच एवढं नरम झालंय ना.
पण नरमच मळतात त्याला. बोबड्या
अरे असंच टाकून दे ना वरती, आपण असंच करू.
हे बघ कसं.
पिझ्झा बनव. वाट ना.
न्यू रेसिपी तू एव्होल्युशन करेल न्यू रेसिपीचं.
हम्म, आता बरोबर झाली.
ते साखर होतं.
हे बाई पण फाटलं.
अरे तू मळवस, तू बिंदास लाट. न्यू स्टाईलची puranpoli आहे.
शिट यार, एक तरी नीट बन.
पुरण वरती खाली पोळी या डिशचं नाव.
जाऊन दे, टेस्ट कशी झाले ते सांग.
मेयोनीज सोबत खायचं.
पुरण मेवळी सोबत.
हा नवीन स्टाईल आहे ना तुझी, तू एव्होल्युशन बनवलंय नवीन. पुरण पोला झालाय. नाही तेच कोण करायला सांगते देवाला माहित. <laughs> भारी झालंय. अजून टेस्ट कुठे केलाय? टेस्ट करून बघायला लागेल ना पहिला. हे बघ, वरती पुरण खाली पोळी. शिजलं तरी काय
हो.
पोट नाही खराब होणार ना आपली.
नको खाऊ. एक लास्टची बबड्या ट्राय करते.
ओके, मागची ट्राय कर, हंड्रेड पर्सेंट झाली पाहिजे.
हलवायची नाही ना? अरे
काय नाही हलवू शकतेस.
हलत नाही ती, हलवायची नाही.
नाही मम्मी करते तर तू बघत नाही का?
बघितलं पण कधी केलं नाही मी. मला वाटते ही सक्सेस होईल.
हळूहळू
इसको ही फिराता है मैं.
पुरण हळूहळू पुरण वरती यायला लागले परत.
पण पुरण वरती येणारच. राईट, देख मैंने आखिर में
पुरण वरती लाई दिया.
छोटी सी puranpoli बनाई दी. थोडा पुरण वरती येतेच, कुणाला पण विचार. थोडी मोठी झाली puranpoli. घे आता खा.
तुला पण खावं लागेल.
मी खाईन मग तू टेस्ट घे.
<laughs>
टेस्ट कर, मी कसं झालं घे, टेस्ट कर. लांब जा तिकडे दिसत नाही. हा बस हे घ्या. <laughs> हसू नको, सिरियसली सांग. त्याच्या शेपवरती जाऊ नको तू, टेस्ट कसं झालंय ते सांग.
पुरण पोळी पुरी
<laughs>
ह्याचा तिघांचा मिक्सचर झालेला आहे.
म्हणजे नक्की काय?
सांगितलं ना, पुरण पोळी नाही पुरी तशी झालेली आहे.
<laughs> puranpoli आणि पोळी पुरी. <laughs> दाखव जरा शेप.
चल हे हे तर ठीक आहे. आता बर्गर टिक्की ट्राय करू आपण.
बर्गर
ही बर्गर टिक्की आहे मधली.
बर्गर टिक्की ह्याचं सांगा, बर्गर टिक्कीचं सांग. हे बरोबर असेल कारण की ह्याच्यामध्ये पुरण जास्त आहे.
हम्म हे मस्त आहे. हम्म.
लाटताना आलं ते वेगळी गोष्ट आहे, पण दाखव त्याचा शेप, उचलून दाखव ना, असं कसं समजेल. सो मी बाबडा मी फर्स्ट टाइम बनवलंय.
Yeah, I like it.
ना?
It's really thick.
ओय बटर बिटर मस्त यूज केलंय काय बाबड्या मी.
हम्म.
मग
आपण अशा पण खाऊ शकतो त्या puranpoli.
दाखव.
हे झालंय पुरण. ओके, मी सांगितलं ना तीन मिक्सचर आहेत आणि हे भाजी पुरण.
चपाती भाजी, चपाती चपाती भाजी सारखं खाणार आहे.
हं.
चल बस झालं डायलॉग भाजी. एवढं बनवलं मी त्याला महत्व नाही का?
भारी आहे. बोललो काय तुला, तीन नावं दिली मी त्याला.
हम्म.
एक नाव काफी नाही झालं तर तीन तीन नावं दिली मी.
हम्म.
हम्म. तुझी मम्मी पण बघेल मस्त.
हम्म. Thank you so much guys, तुम्ही एवढं मला सहन केलं त्याबद्दल आणि मी प्रयत्न केलाय त्यामुळे अ, ह्याला काही बोलायचं ते बोलू द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला. धन्यवाद. चालले कुठे? अजून व्हिडिओ येणार आहे होळीचा. सो आम्ही जाणार आहेत आता मम्मीकडे संध्याकाळी रात्री आणि आम्ही होळीचा व्हिडिओ पण टाकू, तो बघायला विसरू नका. आता खरोखरच बाय बाय.